मोहोळ तालुक्यातील ह्या ज्या गावाने जे माझे 120 गावभेट दौरे झाले, जे मला प्रेम मिळालं, हे मी माझ्या स्वप्नात बी विचार केला नव्हतं की मला मोहोळकर एवढं प्रेम देतील. कारण का इथं मी बघितलं, ज्या वेळेस मी महाविकास आघाडीकडनं तिकीट मागितलं, त्यामुळे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबांच्या पक्षातून आणि शिंदे साहेबांच्या काँग्रेस पक्षातूनही मी तिकीट मागितलं. मला आशा होती की माझं समाजकार्य बघून, माझं राजकारण बघून वयाच्या 15 वर्ष मी समाजकारणात घातले, पण इथं जो प्रकार झाला हा मोहोळकर मधल्या कुठल्याही जनतेला, कुठल्याही गावातील लोकांना हा मान्य नाही. ज्या वेळेस ठरलं गेलं की बाबा काय बी करून मोहोळची जागा काँग्रेसला जाईल आणि पंढरपूरची जागा राष्ट्रवादीला जाईल, असं थोडक्यात ठरलं. पण काय काळा बाजार झाला, कसं झालं हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. तुम्ही सगळ्या लोकांनी मुंबईवर बघितलं. ज्या वेळेस आम्ही टीव्ही बघत बसलो होतो त्यावेळेस दुपारी 2:30 वाजता जयंतरावाची प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्याच्यामध्ये डिक्लेअर केलं गेलं की सिद्धी कदमला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मोहोळ तालुक्यातून उमेदवारी मिळाली. बंधूंनो, मी अशी भूमिका व्यक्त केली, उमेदवारी कुणाला मिळू द्या, जर आम्हाला डावललं गेलं तर आम्ही लढल्याशिवाय राहणार नाही, हे मी अगोदर डिक्लेअर केलं. पण ज्यावेळेस एका मुलीला, एक 25-26 वर्षाच्या एक सुशिक्षित मातंग समाजाच्या मुलीला तिकीट दिलं गेलं, ह्या रॉकी बंगाळ्यांना मोठापणा दाखवला, सांगितलं आमच्या प्रणिती ताईसारखं या सिद्धिताईला बी लढू द्या, आपण शांत बसू. हे मी सगळ्या प्रेस कॉन्फरन्स मध्ये सगळ्या लोकांसमोर बाहेर दिले. पण बघा बंधूंनो, नीतीचा खेळ कसा आहे, हे राजकारण कसं आहे, तुमच्या आमच्या भावनाशी कसं खेळलं जातंय, कसा काळा बाजार केला जातो, कसं तिकिटाची विक्री केली जाते, विचार करा. तिकीट डिक्लेअर झालं त्याच्या 3 तासाच्या आत हे जे जेवढे तिकीट विक्री करणारे दलाल आहेत, दलाल, ह्या लोकांनी 3 तासामध्ये त्या सुशिक्षित महिला तिचं करिअर बर्बाद केलं. जे मुलगी तिकीट मिळालं म्हणून 25 वर्षाची, तिने खूप तुमच्यासाठी काम केलं असतं, मातंग समाजाची ती सुशिक्षित मुलगी आहे, तिचं करिअर पडलं होतं, तिला तिकीट डिक्लेअर झाल्यावर बिचारी ती गैवरली, तिला फिरायचं पळायचं कळेना, एवढं तिला आनंद अश्रू असताना 3 तासातच ह्या सगळ्या दलाल लोकांनी तिचं तिकीट कट केलं आणि 3 तासात त्या उठणाऱ्या आणि बसणाऱ्या खरेला तिकीट दिलं, ज्याला झोप आलेली बी कळेना आणि उठलेले बी कळेना. बंधूंनो, तुम्हाला वाटत असेल मी का टीका करतो आणि कशाने टीका करतो, ज्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून ajit pawar गट हा वेगळा झाला, त्यावेळेस काकासाठी जे राहते आपल्या उत्तर तालुक्यातील गावामध्ये जे राष्ट्रवादी तालुक्यात जिल्हा अध्यक्ष आहेत, त्यांनी पवार साहेबासमोर गेले आणि बारामतीमध्ये जाऊन सगळ्या लोकांना घेऊन राजीनामा टाकले आणि सोबत आपली ही डोळं पुसणारी आणि येड्यात काढणारी संघर्ष समिती त्याच्या सोबत गेली त्यांच्या आणि राजीनामा घ्या म्हणले. अहो मला तुम्हाला एक सांगायचं आहे, वयाचं वय तुमचं 84 वय आहे. पवार साहेबासोबत तुम्ही ajit pawar साहेबाचा गट फुटलापासून तुम्ही पवार साहेबाला एकनिष्ठ राहिलात. असं काय या राजू खरेनं तुम्हाला एक तासात दिलं की तुम्ही पवार साहेबाला बी सोडायला तयार झालात आणि राजीनामा टाकलात? या सिद्धिताई कदमचं तिकीट कर करा आणि या खरेला तिकीट द्या. का raju khare का तुमचा कार्यकर्ता आहे, 10-20 वर्ष काय त्यांनी तुमच्यासोबत कार्य केलंय, असं एक तासात तुम्हाला कुठलं प्रेम दिलं की तुम्ही पवार साहेबाला सोडायला तयार झाला? ते सगळं तुम्ही लोकांसमोर पहिला सांगा. राहिला विषय अप्पर तहसील कार्यालयाचा, म्हणून तुम्हाला सांगतो, घरात बसून, एसीत बसून, गाडीमध्ये बसून तुमच्या भावनाशी खेळणारी इथं लोक जे संघर्ष समिती जी आहेत, या उमेशदादा पाटलांना माझं आव्हान आहे, तुम्ही घरात बसून बाहेर देताय, अनगरकरांना बघून घेतोय, अनगरकरांना जागा दाखवतो, यांना हे करतो त्यांना ते करतो. हा roki bangale स्वतः तिथं जाऊन बाहेर देऊन आलाय, 12,000 पॅम्पलेट वाटून आलाय, लक्षात घ्या. आणि त्यांच्या दारात आणि त्यांच्या बंगल्यासमोर आपल्या प्रचाराच्या गाड्या बंधून, लक्षात घ्या. जे कधी हे 30-40 वर्ष त्या लोकांनी कधी केलं नाही. दादा तुम्हाला माहिती आहे, कालचीच गोष्ट आहे, तर हे तुम्ही कधी केलंय का? ज्या वेळेस अप्पर तहसील कार्यालयाचा मुद्दा आला, लोकांच्या भावना पेटल्या, लोक घाबरले की बाबा आपलं काय होईल, त्यावेळेस या लोकांनी आपली किंमत वाढवली, आपलं बजेट किती मोठं आहे हे दाखवलं, जोडमार आंदोलन घेतलं. घेतलं का नाही बंधून? जोडमार आंदोलन घेतलं का? आपल्या नागनाथ महाराजाच्या मंदिरासमोर सगळ्यांनी शपथा घेतल्या, शपथा की आपण अप्पर तहसील कार्यालय मोहोळमध्ये आणल्याशिवाय राहायचं नाही आणि ह्यातला जो कोणी फुटेल त्याला नागनाथ महाराज शाप दिल्याशिवाय त्याला राहणार नाही. आता त्या उमेशदादा पाटलाला माझं विचारणं, माझं सांगणं आहे, मी बाबा खूप लहान आहे तुमच्यापेक्षा, तुमचा संतोष दादा पाटील खुर्चीला खुर्ची लावून यशवंत मानेसोबत फिरायला बसायलाय, त्याचं उत्तर द्या पहिला. चार जोडे जास्त यशवंत मानेला हे संतोष दादा पाटलांनी मारले होते. दादा मारले होते का नाही? शपथ खाल्ली होती का नाही? मग तुम्ही मोहोळकरांच्या भावनेशी खेळता का? तुम्ही काय प्रकार चाललाय? फक्त काय नाही बंधूंनो, तुम्हाला येड्यात काढलं जातंय. हा यशवंत माने कॉन्ट्रॅक्टर आहे, कॉन्ट्रॅक्टर. आमदारकी काय, समाजसेवक काय, राजकारण काय, हे ह्याच्या रक्तात नाही. ज्या वेळेस मला शिंदे साहेबांनी सांगितलं की तू मोहोळमधून लढ, मी रानमसल्याचा आहे, माझी आई रानमसल्याची आहे, माझा वडील अजून सोडचा आहे, म्हणजे माझ्या आई वडिलासहित मी भूमिपुत्र आहे. काय लोकांचं फक्त वडिलाचं गाव असते तर कुणाचं आईचं असते, माझ्या आई वडिला दोघंही इथले आहेत, त्याच्यामुळे मला महाभूमिपुत्र तुम्ही म्हणलं तर चालेल बंधूंनो. मला तुम्हाला सांगायची गोष्ट सांगतो, ज्या वेळेस शिंदे साहेबांनी सांगितलं की तू लढ, पण ती जागा राष्ट्रवादी काँग्रेस असल्यामुळे तू तिन्ही पक्षातून तिकीट माग, ठीक आहे, मी त्या पद्धतीनं मागितलं. ज्या वेळेस मी गावभेट दौरे चालू केले 3 महिन्याखाली, मी मोहोळ तालुक्यात जेव्हा फिरत होतो, ह्या यशवंत मानेचे बोर्ड बघितले, 2100 कोटी, 2500 कोटी, 3000 कोटी. माझा दिवसभराचा गावभेट दौरा झाला आणि घरी आलो. आम्ही सगळेजण बसलो, अरे अरे बाप रे म्हणलं, ह्या आमदाराने एवढा मोठा निधी आणलाय, आता लढू का नको म्हणलं. या आमदारानं जर 3-3 हजार 2,500 कोटी जर निधी आणला असेल तर मग बाबा आपण घरी बसलेलं बरं म्हणलं. पण त्याच्या दुसऱ्याच दिवशी कळलं की हा निधी फक्त कागदावर, हा निधी फक्त बॅनरवर, हा निधी फक्त यांच्या टक्केवारी पुरता, हा निधी फक्त ह्या अनगरकराची स्वतःची घरं भरण्यापुरता, हा निधी फक्त ठेकेदाराला वाढवण्यापुरता, हा निधी फक्त स्वतःच्या नातेवाईकाला कामात देण्यापुरता. ह्या यांनी पैसा कमवलेले लोक आहेत बंधून, हे आपल्यासोबत लढू शकत नाहीत, उतरू शकत नाहीत. माझी गाडी नवीन कॅट बघा, त्याचे टायर, त्या टायरचे हाल बघा, तर मडगाड फुटले, टायर फुटले. मग आता रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्त्यात कळे नाही बंधून.
बॅकग्राऊंड जागा थोडी शिल्लक ठेवा.
अरे या मोहोळकरांना माझं सांगणं आहे, तुमच्या सगळ्या बंधूंना माझं सांगणं आहे, हा पट्टा कामात देण्यापुरता.
वर हा असं ठेवा.
ह्या यांनी पैसा कमवलेले लोक आहेत बंधून, हे आपल्यासोबत लढू शकत नाहीत, उतरू शकत नाहीत. माझी गाडी नवीन कॅट बघा, त्याचे टायर, त्या टायरचे हाल बघा, तर मडगाड फुटले, टायर फुटले. मग आता रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्त्यात कळे नाही बंधून.
बॅकग्राऊंड जागा थोडी शिल्लक ठेवा.
अरे या मोहोळकरांना माझं सांगणं आहे, तुमच्या सगळ्या बंधूंना माझं सांगणं आहे, हा पट्टा असा आहे, हा वाघ असा आहे.
वर हा असं ठेवा. एक वर येतं येतं.
हे लोक माझ्यासोबत लढू शकत नाहीत आणि माझ्या प्रश्नाचे उत्तर बी देऊ शकत नाहीत.
हो, असं राहू दे. वर थोडी शिल्लक जागा ठेवा.
बंधूंनो, तुम्हाला एक सांगायचं झालं, तिथल्या प्रतिनिधी करणाऱ्या एका माणसाला, सत्तेतल्या माणसाला विचारलं गेलं की बाबा मोहोळकरांचे प्रश्न काय आहेत, मोहोळकरांच्या सध्या अडचणी काय आहेत, तुम्ही काय धोरणं घेणार आहे? दादा किती लाजीरवाणी गोष्ट आहे. तिथला प्रतिनिधी करणारा काय म्हणतो, मोहोळमध्ये रस्त्यात खड्ड्यात का खड्ड्यात रस्त्यात कळे नाही. अरे येड्या, काम तर तूच केलास की, आणि तोच तुझ्या स्वतःला सांगतो. हे लोक असं आहेत, मोहोळचा विकास कसं करणार आहे म्हणताना रॉकी बंगाळेचा व्हिडिओ काढा म्हणते, ते बघते, 4-5 पॉईंट पाठ करते आणि हा raju khare डोळे दाखवून सांगतो मी असं करणार. अरे बाबा, 1.5 वर्षाखाली तू व्यसनमुक्ती तुझी दारू सोडण्यासाठी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होता, हे तुझ्या लोकांना पहिला सांग की तुझी अवस्था काय. तू प्रत्येक जाईल त्या स्टेजवर झोपतो, काय लोकांच्या काय भावना आहेत, लोकांच्या काय अडीअडचणी तू कसं सोडवणार आहे? हा दुसरा महायुतीतला यशवंत माने, ह्याला मी एक सांगितलं की तुम्ही 2100 कोटीचे बोर्ड लिहिलात की बाबांनो तुम्ही ह्या अनगरकराला न विचारता, नीट आहे का बंधूनो, हे तुमच्यासाठी बोलतोय, माझ्यासारखे हजारो roki bangale येतील जातील, म्हणजे तुमच्यासाठी बोलतो ऐका. त्या यशवंत मानेला मी विचारलं, तू 2100 कोटी निधी आला म्हणून बोर्ड लिहिला, ठीक आहे, माझं तुला एकच सांगणं म्हणलं की तू 21 आमदारकीचे शिफारस पत्र ह्या गोरगरीबाला ह्या अनगरकरला न विचारता तू दे, मी माझी माघार घेतो म्हणलं. तुझ्यात तेवढी कॅपॅसिटी नाही तर तो कुठला आमदार लढणारा आमदार कुठला तो?
ज्या वेळेस लक्षात ठेवा, 2017 मध्ये एक मराठा लाख मराठा जेव्हा हे ब्रीद वाक्य आलं, मी बंधून बौद्ध समाजाचा, दलित समाजाचा आहे. 2017 पासून मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढतोय, म्हणून आज मनोज दादा जरांगेचा मावळा म्हणून उतरतोय मैदानात. लक्षात घ्या, या तालुक्यामध्ये मी बघितलं, हा खरे हा माने हे दोघेही महायुतीचे उमेदवार आहेत बंधूंनो. हे माझं भाषण सगळं लक्षात ठेवा. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, मला मतं टाका न टाका, पण नीट हात जोडून विनंती करतोय, भाषण लक्षात ठेवा मी काय बोलतोय. हे दोघेही महायुतीचे उमेदवार आहेत, लक्षात घ्या. त्यांनी 2-4 दिवसाखाली जिथं जाईल तिथं सभा घेतल्या, त्या सभेमधले यांचे भाषण ऐकले का तुम्ही? आंतरवाली सराटी मला पाठिंबा आहे, मराठा समाज बांधव मला पाठिंबा आहे, मला पाठिंबा आहे. दुसरा उठतो हा खरे झोपेतनं उठून मला मराठा समाजाचा पाठिंबा आहे. अरे मी तुम्हाला एक सांगतो, काल ह्या सगळ्यांच्या बाईट आल्या, मी मनोजदादा जरांगे पाटलांकर ज्यांना मी दैवत मानतो त्यांना निरोप पाठवला, मला बोलावून आलं. इलेक्शन पिरियडमध्ये एकाही 288 उमेदवारांना आंतरवाली सराटी यायचं नाही असा आदेश आहे. बंधून मला सकाळी बोलवलं गेलं, काल मी तिथं होतो, मी सगळ्यांनी व्हिडिओ बघितले का नाही? मला आशीर्वाद दिलेला बघितला का नाही? माझ्या गळ्यातला शेतकरी चिन्ह बघितलं का नाही? मला मनोजदादा जरांगे बोलवलं, पाटलांनी बाजूला थांबवलं. आता मोहोळ काबीज केल्याशिवाय, जिंकल्याशिवाय अजिबात यायचं नाही, माझा पूर्ण आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे म्हणले. असं जेव्हा उभारलो, मला त्यांनी सांगितलं, पैलवान जरा शेतकरी दिसू दे, सरळ कर म्हणले. असं ते दादांचं बोलणं आहे, त्या व्हिडिओ मध्ये बघा तुम्ही कालच्या. आता मला तुमच्या दोघाला बी विचारणं आहे, या उमेदवारांना, तुम्ही म्हणता ना पाठिंबा आहे, जावा उद्या जाऊन दाखवून भेट घेऊन फोटो काढून या, तुम्हाला मिळतील का फोटो? तुम्हाला एका 10 किलोमीटरच्या आत बी तुम्हाला एंट्री नाही तिथं भेटायला. तुम्ही कशाला मराठा समाजाची दिशाभूल करता, कशालाही धंदे करता, कशालाही नाटक करता? ज्या वेळेस लक्षात घ्या, यांना फक्त फोटो काढायचे होते, यांना फक्त व्हिडिओ काढायचे होते, ह्या लोकांनी एवढा धंदा केला. लक्षात घ्या, जर तसं काय असलं असतं आज जेवढ्या अंतरवाली सराटीतली जेवढी टीम आहे, आनंददादा काशीद आता सगळ्यांनी व्हिडिओ टाकला बघितला असता, स्वतः येऊन माझा प्रचार करून सर्व बांधवांना सांगितलं की रॉकी बंगाळ्यालाच आपण मोहोळ तालुक्यातून आपला आमदार म्हणून जनतेला निवडून द्यायचं, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी आज टेबल फोडल्याशिवाय राहणार नाही असं त्यांनी सांगितलं. तर बंधूंनो, तुम्ही दिशाभूल करून घेऊ नका. तुमची ताकद म्हणजे माझी ताकद आहे. दोन गोष्टी तुम्हाला सांगतो. आपण तुम्हाला वाटेल की मी कुठल्या ह्याच्यावर बोलतो, मी तुम्हाला दोन शब्द सांगतो. गेले 14.5 महिने झाला संघर्ष होता, जरांगे दादा उपोषण करते, स्वतः जीव पणाला लावलाय. आज त्यांचं क्रिएटिन वाढलं, किडनीवर सूज आले. बंधूंनो लक्षात घ्या बरं का, कुठला पक्ष कुठला चिन्ह अजिबात डोळ्यासमोर आणू नका. तर त्यांनी सांगितलंय की आपल्याला विरोध करणारे, आपल्या आरक्षणाला संपवणारे यांचा सुपडा साफ करा म्हणून सांगितलंय. तर तो कसा लक्षात घ्या, हा महायुतीतला यशवंत माने उमेदवार, यांची युती कुणासोबत आहे? घड्याळाची युती फडणवीस सोबत आहे, बरोबर आहे. हा महाविकास आघाडीचा raju khare हा कुणाचा आहे?
तेव्हा जो सगळ्या भाषणात सांगतो ना, अनिल गायकवाड आमचा भाऊजी आहे, अनिल गायकवाड आमचा भाऊजी आहे, तर तो अनिल गायकवाड जो MMRDचा जो अधिकारी आहे, ऍक्च्युली तो खरा इलेक्शन लढतो, हा फक्त चेहरा आहे. आणि त्याला त्या अनिल गायकवाडला खुर्चीवर बसवलं कोण, तर त्याला फडणवीसांनी बसवलं. तर बंधूंनो, तुम्ही दोन्हीकडनं कुठेही मतदान करा, तुम्ही ताकद जरांगे दादा पाटलांची कम करता, लक्षात घ्या. मी उमेदवार म्हणून बोलत नाही, हा पट्ट्या 2017 पासून लढतोय. आता इलेक्शन लागलं म्हणून मी माझं कौतुक करून घेत नाही. तेव्हा काय असं ठरलं नव्हतं की बाबा मनोजदादा जरांगे पाटील जवळ घेतील, इलेक्शन लढतील, रॉकी बंगल्याचं नाव डिक्लेअर करतील, असं तर ठरलं नव्हतं. 2017 पासून लढतोय. ज्या वेळेस आंतरवाली सराटीत हल्ला झाला, सगळ्यात पहिला मोर्चा सोलापूर शहरामध्ये या रॉकी बंगाळ्यांनी काढला. त्याचे सगळे व्हिडिओ आणि तुम्ही बघितले असाल. बंधून, ज्यावेळेस सोलापूर जिल्ह्यामध्ये उपोषण सोडलं गेलं, सोलापूर जिल्ह्याचं जे उपोषण होतं, प्रत्येक जिल्ह्याला एक उपोषण, म्हणून माझं नशीब आहे की ते उपोषण रॉकी बंगाळ्याच्या हस्ते सोडलं गेलं. त्याच्यासाठी माझा मग खूप मला ह्या गोष्टीचा अभिमान आहे. मी परत एकदा तुम्हाला सांगतो बंधूंनो, हे फक्त येड्यात काढायचा कारभार आहे, काय नाही. कुणाला काय सुधारणा करायची नाही, कुणाला काय विकास करायचा नाही. हे जे आमचे ज्येष्ठ बसलेत, हे जे आमचे वडीलधारी बसलेत, ह्या लोकांच्या डोक्यात जी तुतारी बसली होती ती तुतारी आता कायमची नष्ट झालेली आहे. त्याला वेल्डिंग सुद्धा मारता येणार नाही बंधूंनो, लक्षात घ्या. ह्या लोकांच्या जीवावर त्यांनी डेअरिंग केली आणि आज अर्ध्या अर्ध्या एक एक तासात लोकांचं तिकीट पासून लढतोय. आता इलेक्शन लागलं म्हणून मी माझं कौतुक करून घेत नाही. तेव्हा काय असं ठरलं नव्हतं की बाबा मनोजदादा जरांगे पाटील जवळ घेतील, इलेक्शन लढतील, रॉकी बंगल्याचं नाव डिक्लेअर करतील, असं तर ठरलं नव्हतं. 2017 पासून लढतोय. ज्या वेळेस आंतरवाली सराटीत हल्ला झाला, सगळ्यात पहिला मोर्चा सोलापूर शहरामध्ये या रॉकी बंगाळ्यांनी काढला. त्याचे सगळे व्हिडिओ आणि तुम्ही बघितले असाल. बंधून, ज्यावेळेस सोलापूर जिल्ह्यामध्ये उपोषण सोडलं गेलं, सोलापूर जिल्ह्याचं जे उपोषण होतं, प्रत्येक जिल्ह्याला एक उपोषण, म्हणून माझं नशीब आहे की ते उपोषण रॉकी बंगाळ्याच्या हस्ते सोडलं गेलं. त्याच्यासाठी माझा मग खूप मला ह्या गोष्टीचा अभिमान आहे. मी परत एकदा तुम्हाला सांगतो बंधूंनो, हे फक्त येड्यात काढायचा कारभार आहे, काय नाही. कुणाला काय सुधारणा करायची नाही, कुणाला काय विकास करायचा नाही. हे जे आमचे ज्येष्ठ बसलेत, हे जे आमचे वडीलधारी बसलेत, ह्या लोकांच्या डोक्यात जी तुतारी बसली होती ती तुतारी आता कायमची नष्ट झालेली आहे. त्याला वेल्डिंग सुद्धा मारता येणार नाही बंधूंनो, लक्षात घ्या. ह्या लोकांच्या जीवावर त्यांनी डेअरिंग केली आणि आज अर्ध्या अर्ध्या एक एक तासात लोकांचं तिकीट विकलं गेलं. त्याचं तिकीट त्याला, त्याचं तिकीट ह्याला, तू किती, मी किती, तुला किती, मला किती. बंधूंनो, यांना रात्री 2:30 ते 3 वाजते यांचा हिशोब करायला. हे लोक आपली सुधारणा करू शकतात का? अहो तुम्ही या गावात बघा ना, ग्रॅज्युएशनच्या पुढे पलीकडे शिक्षण नाही. ज्या देशाला आपल्या 75 वर्ष स्वातंत्र्य होऊन गेले, अजून ते ग्रॅज्युएटच्या पलीकडे लक्षण नाही, शिक्षण नाही. शिक्षण घ्यायचं म्हणलं तर मुला मुलीला पुणे, मुंबई, सोलापूरला जावं लागतं. जर तुमच्यात दम असेल तर थोडंफार समाजाची, थोडंफार तालुक्याची बी कामं करा. कुठला तरी एक शिक्षण संस्था आणा, डिप्लोमा कॉलेज आणा, इंजिनिअरिंग कॉलेज आणा. अरे तुमचा 5 वर्षे टक्केवारीतून तुम्ही बाहेरच पडत नाही तर सुधारणा काय करणार आहे? रोड करा, रस्ते करा, अरे खूप जिल्हा रुग्णालय बांधा. मी बघतोय बंधूंनो तुमचे किती हाल होते. प्रत्येक गोष्टीला तुम्हाला सोलापूरला जावं लागतं, सिव्हिल हॉस्पिटलला, तिथे तुम्हाला उपचार नीट होत नाही. आम्ही आमच्या डोळ्यांनी बघतो. जरा काय झालं, आज आपलं पुणे माहेरघर असल्यासारखं आहे, वाईट अवस्था. मग तुम्ही इथं ठेवले काय? माझं तुम्हाला विचार नाही, तुम्ही इथं ठेवले काय? ज्या वेळेस अप्पर तहसील कार्यालय मोहोळमधून अनगरला पळवलं गेलं तर तुम्ही काय करत होता? ठीक आहे, तुम्ही आंदोलन केलं ना, द्या ना मग. जो तुमच्यासोबत संघर्ष समितीमध्ये किती तर मोहोळचे लोक होते, किती तर लढणारे लोक होते, त्यांना डायरेक्ट घरी आणि आणलाय खरे रोबोट. तो उमेशदादा पाटलाच्या रिमोटवर चालतो, चल 2 पावलं, चल मागं पावलं. अहो मी 10 वेळा सांगितलं त्याला बसायला 2 तास आणि उठायला 3 तास लागते. असा उमेदवार तुमचा विकास करू शकणार आहे का? द्या ना आमच्या सारख्याला, लढवई आम्ही, आमच्या रक्तातच लढणं आहे. आम्ही सकाळी 7 वाजल्यापासून काम करायला तयार असतो बंधून. म्हणून तर आज हे तुमच्या सर्वांचा हे जी संख्या बसलेली आहे बंधून, मी एक अपक्ष उमेदवार आहे, लक्षात घ्या. एका अपक्ष उमेदवाराला एवढं प्रेम मिळणं हे त्यांनी मला आणून दाखवाव आणि अशी गर्दी करून त्यांनी सभा घेऊन दाखवाव. सभा वडवळला लोक त्या गावाचे, सभा कुठं दादपूरला लोक त्याच गावाचे, सभा कुठं त्या पाटकुल पिनूरला लोक त्याच गावाचे. मी म्हणलं यांचे जरा व्हिडिओ काढा. म्हणून प्रत्येक गावात सभा होती, लोक एकाच गावातले. ज्या माझ्या माता भगिनीला लोकांना 500-500 रुपये हजेरी देऊन एका सभेला त्याच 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 त्या लोकांना 11-11 तास नेलं जातं. मला लोकांनी सांगितलं की रात्री 2:30-2:30 वाजेपर्यंत त्यांना त्यांचे पैसे देत नाहीत, चला तुम्हाला 500 देतो 500 देतो म्हणून नेतात. या आपल्या माता भगिनी, आपल्या आई बहिणी रोजगार पैसे मिळवून आशेनं जाते, घर करावं तेव्हा चालावं अशी लोकांची परिस्थिती आहे. त्यांना बंधून 11 तास बसवलं जातं आणि रात्री 2:30 पर्यंत बसवलं जातं आणि त्यांना 250-250 रुपये दिले जातं. म्हणून ह्याच माझ्या माता भगिनीचा तळतळाट त्यांना लागल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही बघितलं वडवळच्या सभेत त्या लोकांनी शिव्या कशा खाल्ल्या दादा, किती बायकांच्या, किती महिलांच्या, किती माझ्या माता भगिनींच्या यांनी शिव्या खाल्ल्या. अरे तुम्हाला सभेला 10 लोकही जमत नाहीत तर तुम्ही सभा कसं घेता? त्या त्या लोकांना त्रास देऊन घेता. ज्या लोकेतला एक मला एक गाडी गाठ पडली क्रुझर, ती गाडी होती रान मसल्याची. आम्ही निघालतो आता प्रचाराला, आमची कॉर्नर सभा होती कळमन आणि कौठाळीला, तिथं ती गाडी थांबली. मग मी म्हणलं अरे बाबा हे तू तर इथं.